हॉटेल गणपती पॅलेस या ठिकाणी ॲडव्हान्स कार्डियाक ॲम्ब्युलन्सचे जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांच्या हस्ते लोकार्पण. Indian red cross society Dhule शाखेच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन. याबाबत वृत्त असे की Indian red cross society Dhule शाखेला राज्यपालांच्या विशेष निधीतून प्राप्त झालेल्या स्टेट ऑफ आर्ट अत्याधुनिक कार्डियाक रुग्णवाहिका सेवेचा लोकार्पण सोहळा आज दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 8:30 वाजता हॉटेल गणपती पॅलेस या ठिकाणी संपन्न झाला. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी जिल्हाधिकारी अभिनय गोयल, CO विशाल नरवाडे यांच्या हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवत या ॲम्ब्युलन्सचं या ठिकाणी लोकार्पण करण्यात आले. तर यावेळेस या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धुळे रेड क्रॉस सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर महेश घुगरी यांनी भूषविले. तर ॲडव्हान्स कार्डियाक ॲम्ब्युलन्सचे उद्घाटन जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांच्या हस्ते करण्यात आले. तर सिनियर फिजिशियन डॉक्टर मंदार मस्कर यांचे या ठिकाणी मोलाचे असे मार्गदर्शन लाभले. तर उद्घाटन सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी ambulance project chairman joint secretary doctor Sunil Korane, secretary engineer Chandrashekhar Patil, ambulance project co chairman director doctor Deepak Patil, उपाध्यक्ष अशोक पाटील, उपाध्यक्ष विक्रम राठोड, खजिनदार डॉक्टर जयंत वैद्य, IMA धुळेचे अध्यक्ष डायरेक्टर डॉक्टर नारायण गलानी व संपूर्ण संचालक मंडळ, इंडियन रेड क्रॉस सोसायटी धुळेचे जिल्हा शाखेचे सर्व पदाधिकारी यांनी या ॲम्ब्युलन्स उपलब्ध करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. तर आज दिनांक 1 ऑगस्टपासून सदर ॲडव्हान्स कार्डियाक ॲम्ब्युलन्स ही नागरिक रुग्णांसाठी उपलब्ध होणार आहे. अत्यंत गंभीर अवस्थेत ज्यांना अत्यावश्यक सुविधा उपलब्ध होत नाही यासाठी सदर ही ॲम्ब्युलन्स या ठिकाणी उपलब्ध करण्यात आले असून गंभीर स्थितीत या ॲम्ब्युलन्सचा उपयोग होणार असून अतिशय अत्यल्प दरात या ठिकाणी सदर ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून देण्यात आले असून याचा उपयोग नागरिक रुग्णांनी घ्यावा असे आवाहन या उद्घाटन प्रसंगी जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांनी नागरिकांना केले आहे. तर यावेळेस मोठ्या संख्येने विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते.
सर एक मिनिट, सर एक मिनिट.
हा sir.
Indian Red Cross Society Dhule जिल्हा शाखेला महाराष्ट्राचे माननीय राज्यपालांच्या विशेष निधीमधून ॲडव्हान्स कार्डियाक ॲम्ब्युलन्स प्राप्त झाली. अत्यंत स्टेट ऑफ आर्ट अशा पद्धतीची ही ॲम्ब्युलन्स आहे आणि याच्यामध्ये व्हेंटिलेटर, डिफिब्रिलेटर, त्यानंतर मॉनिटर, नेलकोर प्रोसेसर, दोन सक्शन मशीन, दोन सिरिंज पंप आणि अत्यंत आधुनिक इतरही इन्स्ट्रुमेंट याच्यामध्ये आहेत. आणि या इन्स्ट्रुमेंटच्या इन्क्युबेटर निओनेटल केअरसाठी, म्हणजे लहान नुकतेच जन्माला आलेले लहान मुलं आहेत त्यांना काही अडचण आली मुंबई पुण्याला किंवा ॲडव्हान्स ठिकाणी सेंटरला पाठवायची वेळ आली तर त्यांना पाठवण्यासाठी एक ट्रान्सपोर्ट इन्क्युबेटर सुद्धा या ॲम्ब्युलन्समध्ये आहे. आणि या ॲम्ब्युलन्समुळे पूर्ण धुळे जिल्ह्याची सोय झालेली आहे. या ॲम्ब्युलन्सच्या प्रकल्पासाठी माननीय जिल्हाधिकारी श्री अभिनव गोयल साहेब तसेच राजभवनमधील राज्यपालांचे कॉम्प्ट्रोलर जितेंद्र वाघ साहेब आणि सिव्हिल सर्जन या सगळ्यांचीच आणि आमच्या सर्व टीमची या मदत झाली. मी सगळ्यांचे या निमित्ताने आभार मानतो आणि धुळेकरांना लवकरच आणि अत्यंत माफक दरामध्ये ही ॲम्ब्युलन्स सुरू होणार आहे, ज्याचे दर माननीय जिल्हाधिकारी यांनी ठरवलेल्या समितीने म्हणजे सिव्हिल सर्जन धुळे आणि RMO धुळे आणि आमचे धुळे रेड क्रॉस सोसायटीचे chairman doctor Sunil Koranne, doctor Deepak Patil, doctor Narayan Galani हे आमचे तिन्ही सदस्य प्रोजेक्टचे यांनी हे दर ठरवलेले आहेत आणि अत्यंत माफक दरामध्ये अत्यंत आधुनिक ॲम्ब्युलन्स धुळेकरांना लवकरच उपलब्ध होणार आहे आजपासून.
तरफ से आज एडवांस कार्डियक एम्बुलेंस का शुभारंभ होने जा रहा है. ये जो कार्डियक एम्बुलेंस है, इसको माननीय राज्यपाल महोदय की तरफ से निधि प्राप्त हुआ है. इसमें आज कार्डियक एम्बुलेंस में हर तरह की एडवांस मशीनरी लगी हुई है. छोटे बच्चों के लिए ले जाने के लिए नियोनेटल इंक्यूबेटर के साथ जो भी लगता है वो सब साहित्य अवेलेबल है. डॉक्टर दिनेश शाह, धुलिया के सुप्रसिद्ध पैथोलॉजिस्ट, इनकी तरफ से हमें एक एडवांस वेंटिलेटर भी तोहफे के तहत मिला हुआ है.
एम्बुलेंस के जो रेट रखे हुए हैं, ये कलेक्टर साहब ने जो कमेटी स्थापन की थी उनके डिस्कशन के बाद ये रेट तय हुए हैं, जो कि सिर्फ गाड़ी का मेंटेनेंस निकले ये हिसाब से है। इसमें कोई प्रॉफिट मेकिंग का कोई इसमें प्रावधान रखा हुआ नहीं है। सो धुलेकर लोगों के लिए एक अच्छी सुविधा मिलने जा रही है। धन्यवाद।
आज आपल्या धुळे जिल्ह्यात इंडियन रेड क्रॉस सोसायटी यांच्या वतीने कार्डियक ॲम्ब्युलन्स याचं उद्घाटन करण्यात आला. विशेष करून या ॲम्ब्युलन्ससाठी माननीय राज्यपाल महोदय, जे इंडियन रेड क्रॉस सोसायटीचे राज्य स्तरावरचे अध्यक्ष असतात, त्यांच्याकडून आपल्याला ही ॲम्ब्युलन्स भेटलेली आहे आणि आतमध्ये जेवढे इन्स्ट्रुमेंट्स आहेत ते रेड क्रॉस सोसायटी धुळे यांच्या वतीने ते लावण्यात आले आणि आज या ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन आपण करतोय. विशेष करून आपल्या धुळे जिल्ह्यात कार्डियक ॲम्ब्युलन्स म्हणजे जेवढे सिरियस पेशंट्स असतात, ज्यांना मुंबई, पुणे किंवा नाशिक किंवा इतर ठिकाणी जावं लागतो, त्यांच्या ट्रान्सपोर्टेशनसाठी या ॲम्ब्युलन्सचा आपला वापर होणार आहे. अत्यंत कमी दराने जे पेशंट्स आहेत त्यांना चांगल्या दरावर सुविधा ट्रान्सपोर्टेशनची उपलब्ध होणार. नक्कीच याचा फायदा नागरिकांना होणार. काही अमूल्य जीव वाचवण्यासाठी या ॲम्ब्युलन्सचा नक्कीच फायदा होईल. धुळे नागरिकांनाही माझी विनंती राहील की आपण याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा. त्याच्यासाठी Indian red cross society Dhule, त्याचबरोबर जिल्हा प्रशासन, जिल्हा आरोग्य प्रशासन पूर्णपणे आपल्यासोबत राहणार आहे.